आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माउलींचा संजीवन समाधी सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न होतोय. या निमित्तानं Alandi नगरी विद्युत रोषणाईनं उजळून निघाली. राज्यभरातून लाखो Warkari माऊलींच्या दर्शनासाठी आळंदीत दाखल झालेत. इंद्रायणी घाटापासून संजीवन समाधी मंदिरापर्यंत संपूर्ण परिसराला आकर्षक सजावट केली आहे. ही दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवलीत आमचे प्रतिनिधी Rohidas Gadge यांनी.
रामकृष्ण हरी माऊली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माउलींचा संजीवन समाधी सोहळा देवाच्या Alandi नगरीमध्ये होतोय. त्याच निमित्ताने आज देवाच्या Alandi नगरीचा संपूर्ण परिसर हा भक्तिभावाने वारकऱ्यांच्या मांदियाळीने भरलेला पाहायला मिळतोय. आपण आलो आहोत इंद्रायणीच्या काठावर. भल्या पहाटे थंडीच्या कडाक्यामध्ये Warkari हे इंद्रायणी नदीमध्ये स्नान करतात, त्यानंतर माऊलींच्या दर्शनाला जातात. खरं तर गेल्या सात दिवसांपासून राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातून Warkari मजल दरमजल करत देवाच्या Alandi नगरीमध्ये दाखल झाला आहे. याचं निमित्त आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माउलींचा संजीवन समाधी सोहळा देवाच्या Alandi नगरीमध्ये संपन्न होतोय. मोठ्या भक्तिभावाने या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी हे Warkari देवाच्या Alandi नगरीमध्ये दाखल झालेले आहेत आणि पवित्र अशा इंद्रायणी नदीमध्ये स्नान करून माऊलींच्या या सोहळ्यात सहभागी होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट Sumit Bhosale सह मी Rohidas Gadge, Saam T V News, Alandi, Pune.